नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूजा महेश ठोंबरे. आपण आज शेवगाव या ठिकाणी आलेलो आहोत. त्या मावशींना आपण अमृत ज्यूस दिलता. त्यांना एकच बॉटल दिलती. त्यांना डॉक्टरनी रक्त भरायला सांगितलं होतं, तर म्हटली एक बॉटल घेऊन बघा, तुम्हाला किती फरक पडतो ते आपल्याला माहिती आहे. त्यांना एका बाटलीत इतका चांगला फरक आलाय, त्यांच्याच तोंडून ऐकू आपण. बरं, तुमच्या राहिलेल्या बाटल्या सांगा, तुम्हाला काय काय त्रास होता?
मला हे गुडघे हे सारा त्रास व्हायचा आणि जेवण जात नव्हतं.
जेवण मग आता जातं का जेवण?
हा, आता जेवण जातं. 4 पॉईंट वर.
4 पॉईंट रक्त होतं.
फक्त 4 पॉईंट होत.
मग आता वाढलं?
आता वाढलं.
चक्कर बिक्कर?
लगेच राहिले.
म्हणजे डॉक्टरने तुम्हाला रक्त भरायला सांगितलंच होतं, आहे का नाही?
हा, घालायचंच होतं.
घालायचंच होतं ना? मग औषध घेतल्यावर लगेच कॅन्सल झालं का?
कॅन्सल झालं.
म्हणजे दवाखान्यात गेलेच नाही तुम्ही?
मी गेलेच नाही.
गेलेच नाही का? आता पहिल्यापेक्षा कसं वाटतं?
आता बरं वाटतं, फक्त गुडघ्याला थोडा.
गुडघ्या म्हणजे गुडघ्यात नॉर्मल दुखते, पण बाकी सगळा फरक पडला. रक्त भरायचं कॅन्सल झालं.
हा.
तुमचे चक्कर वगैरे?
सगळं राहिलं.
जेवण जातं का तुम्हाला?
3 टाइम.
3 टाइम जातं का? पहिले किती टाइम जेवत होते?
एकदा जेवलं तर संध्याकाळी जेवायचं, 2 टाइम.
आता 3 टाइम.
आता 3 टाइम.
म्हणजे आता अमृत ज्यूस चांगला आहे का नाही? मग सगळ्यांनी दिलं पाहिजे का? बरं, चालेल चालेल.